कुठल्याही बिझनेससाठी inventorymanagement म्हणजे अहो तारेवरची कसरतच आहे. एका बाजूला स्टॉक खूप जास्त आणि दुसऱ्या बाजूला खूपच कमी. ह्या दोन्हींमध्ये परफेक्ट बॅलन्स साधणं हेच तर खरं आव्हान आहे. चला तर मग आज आपण बघूया की या गोंधळावर नियंत्रण मिळवून सगळं कसं व्यवस्थित करायचं. आता बघा, हे आव्हान किती नाजूक आहे ते. एका बाजूला आहे ओव्हरस्टॉक, म्हणजे काय तर गरजेपेक्षा जास्त माल. आणि यामुळे होतं काय की आपलं खेळतं भांडवल म्हणजे वर्किंग कॅपिटल सगळं अडकून पडतं. आणि दुसरीकडे आहे अंडरस्टॉक, म्हणजे माल कमी पडला, मग काय, विक्रीची संधी गेली आणि ग्राहकही नाराज. दोन्ही गोष्टी बिझनेससाठी खूपच धोकादायक आहेत. तर आजच्या या विश्लेषणामध्ये आपण पाच महत्त्वाच्या स्टेप्स बघणार आहोत. आपण इन्व्हेंटरी बॅलन्स करण्याच्या बेसिक प्रॉब्लेमपासून सुरुवात करणार आहोत आणि मग हळूहळू प्रत्येक वस्तूवर पूर्ण कंट्रोल आणि अगदी रिअल टाइम मॅनेजमेंट कसं मिळवायचं हे स्टेप बाय स्टेप समजून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या भागापासून, the inventory balancing act. म्हणजे भौतिक मालाचं व्यवस्थापन करण्यामधलं जे मूळ आव्हान आहे ना, त्याबद्दल आपण बोलूया. खरं तर कुठल्याही बिझनेसच्या यशासाठी हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी लक्षात ठेवली पाहिजे ती ही आहे की इन्व्हेंटरी म्हणजे फक्त काही वस्तू किंवा उत्पादनं नाहीत. नाही, ते आहे आपल्या बिझनेसचं खेळतं भांडवल. म्हणजे प्रत्येक बॉक्स, प्रत्येक वस्तू म्हणजे चक्क अडकलेला पैसा आहे. आणि म्हणूनच त्याचं मॅनेजमेंट किती किती महत्त्वाचं आहे हे आपल्या लक्षात येतं.
ओके, तर आता पुढचा भाग, टोटल व्हिजिबिलिटी आणि ट्रॅकिंग. आता खरं नियंत्रण मिळवायचं असेल तर पहिली पायरी काय, तर आपल्याकडे काय आहे आणि ते नेमकं कुठे आहे हे आपल्याला 100% माहीत पाहिजे.
आणि इथेच एक खूप महत्त्वाची कॉन्सेप्ट समोर येते, ती म्हणजे मल्टी गोडाऊन ट्रॅकिंग. आता हे काय आहे? सोपं आहे. म्हणजे एकाच वेळी आपल्या वेगवेगळ्या गोडाऊन्समध्ये किंवा वेगवेगळ्या ठिकाणी जो स्टॉक पडलेला आहे त्या सगळ्यावर लक्ष ठेवणं आणि ते मॅनेज करणं, हीच ती क्षमता.
एक सिच्युएशन इमॅजिन करा. समजा एका कस्टमरला एकदम लेटेस्ट मॅन्युफॅक्चरिंग डेटचा माल हवाय. आता गोडाऊनमध्ये तर हजारो वस्तू आहेत, त्यातून ती एक वस्तू, ती पण एका सेकंदात कशी शोधणार? वाटतं सोपं, पण ही एक रोजची आणि खूप मोठी अडचण आहे.
पण याचं उत्तर आहे आधुनिक सिस्टममध्ये. विचार करा, फक्त एका क्लिकवर आपल्याला कळतं की ती वस्तू कुठल्या गोडाऊनमध्ये आहे, तिचा बॅच नंबर काय आहे आणि तिची एक्सपायरी डेट काय आहे. सगळी माहिती समोर. म्हणजे मागच्या प्रश्नाचं उत्तर एका क्षणात मिळतं आणि परफेक्ट माल कस्टमरपर्यंत पोहोचतो.
आता वळूया आपल्या तिसऱ्या भागाकडे, तुमच्या स्टॉक लेव्हल्सचं ऑटोमेशन. आतापर्यंत आपण स्टॉक फक्त बघत होतो. आता आपण एक पाऊल पुढे टाकूया आणि बघूया की त्याचं ॲक्टिव्हली आणि ऑटोमॅटिकली मॅनेजमेंट कसं करायचं. यासाठी आपल्याला री-ऑर्डर लेव्हल ही कॉन्सेप्ट समजून घ्यावी लागेल. म्हणजे काय, तर ही एक आपण सेट केलेली मिनिमम स्टॉक लेव्हल आहे. जेव्हा आपला स्टॉक त्या लेव्हलपर्यंत खाली येतो, तेव्हा सिस्टीम आपल्याला ऑटोमॅटिकली अलर्ट पाठवते की अरे, हा माल परत ऑर्डर करा. हा एक प्रकारचा सेफ्टी नेट आहे जो स्टॉक संपण्याच्या धोक्यापासून आपल्याला वाचवतो.
आता हे बघा, असे रिपोर्ट्स किती सोप्या पद्धतीने काम करतात. इथे रंगावरूनच लगेच कळतं कोणत्या आयटमवर लगेच लक्ष द्यायचंय, कशाची ऑर्डर लवकरच करावी लागेल आणि कोणता स्टॉक सध्या ओके आहे. सगळं एका नजरेत स्पष्ट. आणि यामुळं स्टॉक संपायच्या आधीच आपण योग्य ॲक्शन घेऊ शकतो.
आता जे मॅन्युफॅक्चरर्स आहेत, म्हणजे जे वस्तू बनवतात, त्यांच्यासाठी बिल ऑफ मटेरियल्स किंवा BOM ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. BOM म्हणजे काय? एकदम सोप्या भाषेत सांगायचं तर ही एक प्रकारची रेसिपी आहे. म्हणजे एक फायनल प्रॉडक्ट बनवण्यासाठी कोणता कच्चा माल किती प्रमाणात लागतो याची सविस्तर लिस्ट. उदाहरणार्थ, समजा एक प्रोडक्ट एक्स बनवायचंय. त्यासाठी कच्चा माल एचे 2 युनिट लागतात, बीचे 5 युनिट लागतात आणि सीचा 1 युनिट लागतो. आता गंमत बघा, जेव्हाही एक प्रोडक्ट एक्स तयार होतं तेव्हा सिस्टम काय करते? ती ऑटोमॅटिकली कच्च्या मालाच्या स्टॉकमधून हे सगळे युनिट्स कमी करते. सगळं काही ऑटोमॅटिक. किती सोपं झालं काम!
ठीक आहे, आता आपण चौथ्या भागाकडे जातोय, तुमच्या इन्व्हेंटरीचं योग्य व्हॅल्युएशन. म्हणजे आतापर्यंत आपण वस्तू मोजण्याबद्दल, त्या कुठे आहेत याबद्दल बोललो. आता आपण पैशांबद्दल बोलणार आहोत. म्हणजेच या सगळ्याचा आपल्या फायनान्सवर काय परिणाम होतो ते बघूया.
आणि ही गोष्ट खरंच खूप महत्वाची आहे, कारण आपण आपल्या इन्व्हेंटरीचं व्हॅल्युएशन म्हणजे तिची किंमत कशी ठरवतो याचा थेट परिणाम कंपनीच्या बॅलन्स शीटवर आणि नफ्यावर होतो. हा फक्त अकाउंटिंगचा भाग नाहीये, तर आपल्या बिझनेसच्या हेल्थचं एक महत्वाचं माप आहे.
स्टॉकची किंमत ठरवण्यासाठी काही स्टँडर्ड पद्धती आहेत. जसं की पहिली आहे FIFO, म्हणजे फर्स्ट इन फर्स्ट आउट. याचा अर्थ जो माल आधी आला तो आधी विकला गेला असं आपण मानतो. दुसरी आहे LIFO, म्हणजे लास्ट इन फर्स्ट आउट, जी याच्या अगदी उलट आहे. आणि तिसरी आहे ॲव्हरेज कॉस्ट पद्धत.
आता एक उदाहरण बघूया. समजा FIFO पद्धत वापरली तर आपल्या क्लोजिंग स्टॉकची व्हॅल्यू येते 1,25,500 रुपये. आता बघा, तीच इन्व्हेंटरी, तोच माल, पण फक्त पद्धत बदलली. आपण LIFO वापरली तर व्हॅल्यू किती झाली? 1,19,200 रुपये. पाहिलत, फरक लगेच दिसून येतो.
आणि आता तिसरी पद्धत, ॲव्हरेज कॉस्ट. त्यानुसार व्हॅल्यू येते 1,22,850 रुपये. यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की आपण फक्त व्हॅल्युएशनची पद्धत बदलली तरी आपल्या बिझनेसचं फायनान्शियल पिक्चर किती बदलू शकतं.
आणि आता आपण आलोय शेवटच्या आणि पाचव्या भागाकडे, अचिव्हिंग रिअल टाइम मॅनेजमेंट. म्हणजे या सगळ्या प्रवासाचं सार काय आहे आणि आपलं अंतिम ध्येय काय असलं पाहिजे ते आता आपण बघणार आहोत.
हे वाक्य या संपूर्ण विश्लेषणाचं खरं सार आहे. इन्व्हेंटरी म्हणजे आता फक्त एक आकडा राहिलेला नाहीये, तर ते रिअल टाइम ॲसेट मॅनेजमेंट आहे.
म्हणजेच आपलं अंतिम ध्येय काय आहे? तर इन्व्हेंटरीकडे फक्त एक मोजावी लागणारी गोष्ट म्हणून बघायचं नाहीये, तर तिला एक डायनॅमिक ॲसेट म्हणजे एक गतिशील मालमत्ता बनवायचं आहे, जिला आपण ॲक्टिव्हली मॅनेज करू. हा दृष्टिकोनातला खूप मोठा बदल आहे, पॅसिव्हकडून ॲक्टिव्हकडे जाण्याचा.
आणि जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न, आपल्या इन्व्हेंटरीचं फक्त मॅनेजमेंट होत आहे की ती खऱ्या अर्थाने ऑप्टिमाइज केली जात आहे? याचा विचार नक्की करा.